हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर मला ना एक बोलायचं होतं, सांगायचं होतं की तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितलाच असेल ना, तर मी व्हिडिओ बनवून टाकला होता. माझ्या घरामध्ये ना पावसाचे पाणी शिरले होते, ढग फुटलं होतं आणि त्याच्यामध्ये ना पूर्ण नदी आहे ना भरली होती आणि त्याच्यामध्ये ते नॅशनल पार्कचं ना ते डॅमचं पाणी ना सोडलं होतं. त्याच्यामुळे पूर्ण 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 माझं घर आहे ना पूर्ण भरून गेलं होतं. आणि जर मला माहिती असतं ना तर पाऊस म्हणजे पाणी आपलं आता भरणार आहे म्हणून पाणी येणार आहे, तर पटापटा आहे ना सामान आहे ना उचलून कुठेतरी व्यवस्थित जागेमध्ये ठेवलं असतं. आणि ते प्रॉब्लेम काय झाला, नशीब जाग आली पहाटे 4 वाजता, अचानक बघितलं तेव्हा ना पूर्ण आहे ना थोडंसं पाणी म्हणजे म्हणजे आता कसं सांगू परत ते माझ्या म्हणजे गुडघ्याच्या खालपर्यंत आहे ना पाणी होतं. तर मी काय केलं तरी माझ्या ना कपाटातले जे जो खालचा जो भाग होता ना ते पूर्ण आहे ना कपडे माझे ना पूर्ण आहे ना थोडेफार भिजले ते पूर्ण आणि घरामध्ये माती माती झाली. तर खूप नुकसान झालं माझ्या सामानाचं. मला ना काय करू यार, कंटाळा आला फार. काय बोलतात त्याला, काय करू, मजबुरी आहे म्हणून मी इथे राहते आता. नुकसान नुकसान आहे. लोकांना वाटतं सानिका सुखी आहे, सानिका नाही सुखी. सानिकाच्या लाईफमध्ये खूप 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 मोठे प्रॉब्लेम आहे. इतकं प्रॉब्लेम आहे ना काही नाही सांगू शकत. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. मला सपोर्टची खूप गरज आहे की जेणेकरून तुमची जर सपोर्ट असेल ना तर मला ना काहीतरी माझ्या लाईफमध्ये मी काहीतरी करू शकते. मला लहान मुलगा आहे, मला त्याच्यासाठी आहे ना खूप काही करायचं आहे माझ्या लाईफमध्ये. प्लीज मला सपोर्ट करा. आणि मला ना लाईफमध्ये खूप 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 मला त्याच्यासाठी काय काय करायचं आहे की त्याच्या शिक्षणासाठी मी पैसे एवढे कुठून आणू, काय करू, मला काही समजत नाही. प्लीज मला आहे ना तुम्ही सपोर्ट करा. आणि मला त्याला खूप मोठं करायचं, खूप मोठं खूप शिकवायचे, त्याला त्याच्या स्वतःच्या पायावरती उभं करायचं आहे मला ना. त्याच्यासाठी मला जेवढं होईल ना तेवढं मी काही करू शकते. प्लीज सांगते, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ना सपोर्ट करा. तर माझं एवढं नुकसान झालं ना काय सांगू तुम्हाला. पूर्ण माझे कपडे खराब झाले, खूप टेन्शन टेन्शन आलं. ते पण आहे ना झोपेमध्ये <coughs> असताना पहाटे 4 वाजता तर पाणी आलं. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. कारण का तुम्हाला सांगू, आमची चाळ आहे ना पूर्ण भरली होती आणि परत ते अजून आहे ना कुठे कुठे आहे ना रोडवरती आहे ना पण खूप पाणी होतं. मी 4 वाजता गेली होती ना बघायला तर पूर्ण आहे ना बाहेर निघाली होती. तर माझ्या आहे ना <coughs> गुडघ्यापर्यंत आहे ना पाणी लागत होतं. असं आहे ना पाणी पाणी एवढं वाढत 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 गेलं ना, मी बाहेरपर्यंत बघायला गेले, एवढी घाबरले ना, वापस रिटर्न आले. तर रोडवरती पण एवढं एवढं पाणी शिरलं ना, लोकांच्या आहे ना घर दुकानांमध्ये पण कुठे कुठे पाणी शिरलं. खूप लोकांचे नुकसान झाले यार, खूप बेकार झालं. पाणी आलं तर दुपारचं असतं ना, तर आपल्याला समजून पटापटा आपण आहे ना सामान आहे ना लवकरात लवकर आहे ना जागच्या जागी ठेवतो. पण हे अचानक आहे ना पहाटे आले ना, काही समजलं नाही काय करू आणि काय नाही. अशा वेळेला काही सुचत पण नाही की काय करावं काय नाही. एवढी घाबरल्यासारखं होतं ना, एवढी मी घाबरले ना, अरे यार आता काय करू काय नाही, सामान कुठे ठेवू. एवढा पाण्याचा स्पीड चालू होतं ना, एवढंच खूप म्हणजे खूप पाणी ना, डोकं नंतरून थोडं थोडं पाणी जायला लागलं, थोडं थोडं जरासं एकदम शांतता, थोडंसं एकदम जीवात जीव आला की थोडं जरा बरं वाटलं. मी काय केलं पटकेने ना स्कूलची बॅग वगैरे जे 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 फायली वगैरे जे जे सामान आहेत ना मेन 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 ते खालच्या कप्प्यातली कपडे पूर्ण भिजली आणि जे दुसरे दुसरे होते ना ते वरचे वरचे ते कपडे आहेत ना, मी पूर्ण जेवढं होईल मी तेवढं माळ्यावरती फेकलं मेन मेन सामान वगैरे. काय सांगू यार, नुकसान झालं, मला खूप टेन्शन आलं होतं ना. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता तरी मी आहे ना मेन मेन सामान ना सगळं माळ्यावरती ठेवलं आहे आणि जे जे लागते ना तेच तेच खाली ठेवले आणि जे जे चांगले चांगले कपडे ना ते पण मी असं व्यवस्थित ठेवले. ते काय करू यार, ह्या पावसाचा काय भरोसा नाही आहे, कधी काय ये होऊ शकतं बाबा या पाण्याचा. आता तर पाऊस नाही आहे, आज तर ऊन पडलेलं आहे, पण परत अजून पुढचा महिना आहे. आता तर सुरुवात झाली आहे पावसाची. पहिल्याच आठवड्यात पहिल्याच पावसाने आमची सगळी वाट लावली. चला, माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून मला थोडासा बोलायला त्रास होतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा तुमच्याकडे पण पाणी आलं का, मला कॉमेंट्समध्ये सांगा, नक्की नक्की सांगा. कारण की मी राहते चाळमध्ये, तुम्ही राहत असेल बिल्डिंगमध्ये. बिल्डिंगमधल्या लोकांची मजा, पण बिल्डिंगमध्ये राहायला ना मजा नाही येत, कारण की ते सगळे आतमध्ये आतमध्ये घरामध्ये. चाळमध्ये आहे ना जी मस्त आहे ना वातावरण असतं, मस्तपैकी आहे ना मोकळं मोकळं असतं, छान वाटतं एकदम मोकळं मोकळं. ते बिल्डिंगमध्ये नुसतं असं कोंडल्या कोंडल्यासारखं वाटतं, म्हणून मला ना बिल्डिंगमध्ये ना चाळीमध्ये मस्त मजा येते. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा एकदा बाय.